तर फायनली मी आमच्या गायींच्या धारा काढण्यासाठी आली आणि त्याचबरोबर आज कंपाऊंडमधून गायी बाहेर घेण्यासाठी पप्पा पण मदतीला आलेले आहेत.
नेहमी असतात हो.
<laughs> नाही, संध्याकाळच्या माझ्याकडे मम्मीकडे असतात आणि आज पप्पा घरी होते, त्याच्यामुळे पप्पा पण आलेत.
पप्पा कुठं देऊन पण.
तर नमस्कार, मी आहे वैष्णवी. कोण आहे पहिल्या नंबरला? सोनी, चल. ही आमची सगळ्यात उंच गाई आहे, तुम्ही पाहू शकता. सोनी, अगं बाई, ओ इकडे येते, जागा इकडे आहे. च्या गाई खूपच फास्ट फास्ट आल्या ना, मग त्याच्यामुळे आता ही दुसरी घेऊन चालली मी. मगाशी दोन गाई बांधल्या. ही आहे परी, मगाची सोनी होती. परी थांब, इथेच थांब, एक मिनटं थांब. तर कंपाऊंडमधून गाई बाहेर घेतल्या आणि फायनली धाराला सुरुवात झालेली आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता, मशीन लावली आणि धारा चालू आहे. तर इथे एक बगुला आलाय, बगुला, I mean बगळा आहे, पण मी त्याला बगुला म्हणते, बगुला. आपा हा तर काहीच नाही, हा आज एकटाच आलाय. त्या दिवशी ना दोघे तिघे जण बगळे आलतं आणि इथे म्हणजे ते खात आहे आमच्या गायींपाशी, त्याच्यावरती कुस्ती चालली होती. मला तर असं वाटलं लहानपणी ते सोनीपलवरती WW लागायचं ना, आणि त्याच्यात ती कुस्ती असेल, सेम तशीच बगळ्यांची लागली होती कुस्ती. आणि व्हिडिओ काढायचा होता पण मोबाईलच नव्हता जवळ, राहिलं. आज एकटाच आला या, बाकीचे कुठे गेले कोणास ठाऊक. मग कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी पण आहेच, पण मला तर खूप साऱ्या क्वेश्चन पेपर लिहायच्यात, होत आल्यात कंप्लीट एका सब्जेक्टचा. मग कसं वाटलं कालच्या व्हिडिओमध्ये? पाहिलं का आम्ही आमच्या लालपराला किती छान चालवलं? आवडलं का तुम्हाला? आवडलं असेल तर कमेंटमध्ये सांगा म्हटलं होतं, पण केलीच नाही कोणी कमेंट. आज तरी करा ना कमेंट. आणि खरंच खूप भारी वाटलं, कारण सोपं नसतं चालवायला शिकणं आणि समजू शकता. आणि तो म्हणजे आमचा लालपरा ट्रॅक्टर, आमचा लालपरा आहे ना, म्हणजे आमच्या लालपऱ्याला मी, सॉरी, <laughs> आमच्या ट्रॅक्टरला मी लालपरा म्हणते. तर त्याला पहिला घेर टाकल्यानंतर, म्हणजे पहिला घेर म्हणजे पुढचा घेर, पुढे जात असताना हळू जायचा आणि रिवर्सचा घेर टाकला का नाही, इतक्या स्पीडने यायचा का नाही. आता हे तर मी ऐक केलं, कारण हे जे आहे का हे असं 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 हवा जाऊन निघतं, त्याच्यामुळे ते धरावं लागतं. धारवत आलेली आहे. मम्मी घरात दुधाचं पातेलं आणायला गेली होती, I mean म्हणजे पातेलं आणायला गेले, त्याच्यामध्ये गाईचं दूध काढून न्यायचे, येऊन पानवलंच गाईला. हां, तर मी कुठे होते? हां, तर आमच्या लालपराला चालवायला मला खरंच खूप भारी वाटलं, कारण याच्या आधी म्हणजे कसं असं गेमिंगमध्ये ते पेरणं वगैरे हे सगळं आम्ही लहानपणी मोबाईलमध्ये गेममध्ये खेळलो, म्हणजे गेममध्ये लालपरा I mean ट्रॅक्टरला चालवले आणि खरंच काल खरोखरीच चालवलं, त्याच्यामुळे मला खूप भारी वाटलं. आता ज्यांनी ज्यांनी फर्स्ट टाईम छान असा ट्रॅक्टर चालवला असेल ना, त्यांना नक्कीच हा अनुभव आला असेल. तर इथे आमचा बगळा आमचा म्हणजे रोज येतो सकाळचं, त्यांना गाईंच्या त्या मोकळ्या कंपाऊंडमध्ये ना इतके बगळे असतात ना, काय सांगू तुम्हाला. असं वाटतं की आमच्या कंपाऊंडमध्ये आम्ही गाई नाही तर बगळ्यांनाच पाळले. टाकेल त्याचा पण लवकरच एखादा व्हिडिओ जमेल तेव्हा, कारण सकाळचं कॉलेजला जायला लागतं ना, मग त्याच्यामुळं तिथंच टाईम कमी पडतो. आणि तर मम्मी आलेली आहे, हे पहा दुधासाठी पातेल आणले. आमचे पप्पा आलेत, पप्पा त्यांच्या फ्रेंडसोबत गेले होते शेतात. मला काय म्हणते ए बगुली, तुला घ्यायचंय का कॅमेरात? Into the reel. इथे धारा झाल्यात आणि धारा झाल्यानंतरचं काम असतं म्हणजे आमच्या दोन्ही लेकरं म्हणजे तनू आणि गजाला बाटलीने दूध देणं. तर इथे तनू तनू उड्या मारत आहे. इकडे इकडे तनी, इकडे तनी. हां, तर ही आहे तनू, तिला दूध हवं आहे त्याच्यामुळे तीच तसं चालले. तर मग आपण गजीला देऊया, कारण गजू बाळ आजारी आहे. अगो देते तुला, थांब. आजारी होता आणि तो खूप आजारी होता, मग आम्ही डॉक्टरला बोलून त्याला इंजेक्शन केले आणि आज कुठे थोडासा फरक पडलाय. आणि हे पहा, दूध दिलं नाही म्हणून मग रागाला जाणं. आमच्या तनू कोण शिकावं कोणतरी. खरं तर सगळ्यात आधी आमच्या तनूला असतं, पण आता तो आजारी आहे म्हणून त्याला दिले तर समजून पण घेईना.
नाही म्हणते आधी मला.
पहा. तनू
तनू
तानी तनी तानी नाही ऐकत.
हे तनू, तिकडे आमचा कल्लू कालिया बघतो. काली, कल्लू कालिया. मग कसलंच बाटलीनं दूध पित नव्हता, कारण काल खूप आजारी होता. मग आज आम्ही डॉक्टरला बोलवून त्याला इंजेक्शन केले. आज तो बऱ्यापैकी झालेला आहे. लवकरच तो अजून बरा होईल. अजून द्यायचंय तुला? हं? थांब मग, थांब. तिची धडपड तिकडं सुरू झाली या. तनू, इकडे चल चल. तर मम्मा आता गजूला अजून दूध देणार, कारण त्याला हवं आहे. आणि ही पहा कडकडी. गजू, ए हे इकडे इकडे तू इकडे. कडकडी कडकडी ए कडकडी. एका जागेवर बसणं हिच्यासाठी खूप मुश्किलीचं काम असतं. तनी तनी जाम अली ली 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 ली. गजू, काय चाललंय तुझं? काय चाललंय? सर्कस? ओय तन्या, काय काय? चला आता दुधाला टेम्पो येईल, चला तिकडं. चल तनू, गजी चल बाळा. लहान लेकरासारखं माझ्या मागं मागं या असत्या तीच, भले ह्यांना दूध पाजून कंप्लीट झालेलं असो. सो असा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा, खूप खूप धन्यवाद.